हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर या इथे आज ना आपण Kheer करणार आहोत, तीही तांदळाची Kheer करणार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि आता काही श्रावण सुरू झालेला आहे, सगळ्यांचे उपवास असतात, तर गोड तर पाहिजेच ना, तर त्यासाठी तुम्ही ही नक्की रेसिपी करून पहा. तर चला आपलं चॅनल पटापट सबस्क्राईब करा. ह्याच्यामध्ये आता मी दूध टाकणार आहे, एक ग्लास भरून टाकलेलं आहे दूध, गाईचंच टाकलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फुल मिल्कही घेऊ शकता. तर ह्याला चांगलं असं आता आपण उकळीपर्यंत गरम करणार आहोत. तर इथे पहा मी तांदूळ घेतलेले आहेत, एक छोटे तीन चमचे घेतलेले आहेत, इंद्रायणी आहेत. तुम्हाला हवं असल्यास इथे आंबे मोहरी घेऊ शकता, या इथे तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घेऊ शकता, बासमती ही घेऊ शकता. तर इथे तांदूळ आहे ना असं तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे आणि एक सात ते आठ मिनटं भिजत ठेवायचं आहे. असे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं, रवाळ ठेवायचं आहे. तर इथे बघा दुधाला साई साईटून आलेली आहे, तर छान असं ढवळत राहायचं आहे आणि अधूनमधून ढवळत राहायचं आहे. आणि हे वाटलेले तांदूळ आहे याच्यामध्ये आता मी दुधामध्ये टाकलेले आहेत. तर असं ना रवाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, थोडं पाणी घालून वाटायचं आहे. तर हे अधूनमधून आता हे सतत आता ढवळत राहायचं आहे. एक दहा मिनटंभर आपण याला हलवत हलवत असं मिक्स करायचं आहे. तर या इथे पाहू शकता, हे बघा आता हे जरा शिजत आलेलं आहे. हे थोडेसे तांदळाचं जे कण आहे ते, कारण आपण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामुळे जास्त टाईम नाही लागत. आणि या इथे मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, काजू बदाम कट करून टाकायचे आहेत, असे जरा कापून टाकले ना की छान लागतात खायला. आणि त्यानंतर इथे केशर टाकायचं आहे, केशर ऑप्शनल आहेत, असेल तर टाका, नाही टाकलं तर चालेल, मग कलरही छान येतो आणि टेस्टही छान लागते. तर मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जर तुपामध्ये परतवायचं असेल तर हे करू शकता परतून. सर्वात शेवटी नाही ते आहे ते मी वेलची टाकलेली आहे, फक्त अशी कुटून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर वेलची पावडरही टाकू शकता. आणि छान पुन्हा एकदा मिक्स करायची आहे. आणि त्यात आपण Kheer सर्व करणार आहोत. तर तुम्ही नक्की रेसिपी करून पहा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी रेसिपी आहे ती. तर चला Kheer सर्व करूया.
तर इथे तुम्ही थंडही करून Kheer खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून Kheer खायची किंवा दुसऱ्या दिवशी ही Kheer छान लागते, थंड अशी मस्त. ते मस्त अशी Kheer झालेली आहे. तर इथे मी पिस्त्याचे कापता लावलेले आहेत सजावटीसाठी. तर तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर हे तुम्ही वरून टाकू शकता. तर मस्त झालेली आहे ना रेडी, अगदी झटकीपट होणारी ही तांदळाची Kheer आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते सांगा मला आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि छान छान खा श्रावण महिन्यामध्ये.